Audio Jungle.
बाजूनी मागणी केली चार मार्चसाठी, त्यामुळं परत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं हे मॅटर आज जे होणार होतं काही कारणास्तव आता परत ते पुढच्या आठवड्यापर्यंत तरी कमीत कमी गेलेलं आहे. आणि हे जर लवकर निर्णय नाही आला तर इलेक्शन जूनच्या आत म्हणजे पावसाळ्याच्या आत होण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे जर चार तारीख कोर्टाने मान्य केली आणि त्या दिवशी सुनावणी झाली आणि जैसे ते स्थिती उठवली कोर्टाने तरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची शक्यता ही एप्रिल मे पर्यंत आहे, नाहीतर मग ते परत दिवाळीपर्यंत पुढे लांबेल.
घेण्यात आलं नाही. तर आज याचिकाकर्ते आणि शासन यांच्या वतीने प्रकरण मेन्शन करण्यात आलं आणि दोन्ही बाजूंचं म्हणणं ऐकल्यानंतर न्यायालयाने चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे पुढच्या मंगळवारी या प्रकरणाची सुनावणी आता ठेवण्याचे निर्देश दिलेले आहेत.
बरं, पण ते आज संध्याकाळी कळेल का लगेच कोर्टाने सांगितलं?
नाही नाही आज आम्ही मेन्शन केलं आणि मेन्शन केल्यानंतर कोर्टाने असं सांगितलं की तुम्हाला जी पुढच्या मंगळवारची तारीख आहे त्याची स्लिप देण्याचं सांगितलं आणि त्याप्रमाणे ते पुढच्या मंगळवारी लागेल अशी अपेक्षा आहे.
हं.
सर, हाय पिच करताना काय नेमके मुद्दे ठेवलेले आज की लवकरात लवकर व्हावं की चार मार्च तारीख दिली आहे?
नाही, आज काय झालं की आज आम्ही याचिकाकर्त्यांच्या वतीने मेन्शन केलं आणि राज्य शासनाच्या वतीने जे सॉलिसिटर जनरल साहेब आहेत त्यांनी सांगितलं की इलेक्शन्सला स्टे आहे, त्यामुळे प्रकरण लवकरात लवकर घेण्यात यावं, एवढंच फक्त सुनावणी झाली. बाकी न्यायालयाने सांगितलं की मग पुढच्या मंगळवारी आपण याची सुनावणी घेऊ.
काय एक्सपेक्टेड आहे चार मार्चला?
नाही, चार मार्चला जे आहे ते प्रकरणाची सुनावणी होईल अशी अपेक्षा आहे. आज जरा दुपारच्या वेळेत न्यायालय जे आहे ते त्याचं कामकाज होणार नव्हतं काही प्रशासनिक कारणास्तव, त्यामुळे आज सुनावणी पण पुढच्या तारखेला होईल अशी अपेक्षा आहे.
चार मार्चला सुनावणी होणार आहे हे स्पष्ट झालंय.
चार मार्चला सुनावणी होणार हे स्पष्ट झालेलं आहे आजच्या तारखेला. आता संध्याकाळी बोर्ड वगैरे येईल, पण न्यायालयाने पुढच्या मंगळवारी असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे.
पण चार मार्चला सुनावणी आता झाल्यानंतर लवकरात लवकर आता निवडणुका होणार की ते पर, परत पुढे ढकललं जाणार, कसं?
याच्यात कसं आहे माहिती आहे का, सगळ्यात महत्त्वाचा रोल जो आहे तो राज्य निवडणूक आयोगाचा आहे.
हां.
आणि मी यापूर्वीसुद्धा आपल्याला सांगितल्याप्रमाणे पावसाळ्यात सुद्धा निवडणुका घेता येतील असं दोन हजार बावीस साली राज्य शासनाने स्पष्ट केलेलं आहे. आणि या संदर्भात सगळ्यात महत्त्वाची बाब अशी आहे की जुन्या प्रभाग रच-, जुने जे काही सदस्य संख्या होती त्याच्या आधारे राज्य निवडणूक आयोगाने सगळी कारवाई करून त्याचा कंप्लायन्स रिपोर्टसुद्धा सर्वोच्च न्यायालयासमोर बावीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी सादर केलेला आहे. त्याच्या आधारे जर निवडणुका घ्यायच्या झाल्या तर त्या लवकरात लवकर राज्य निवडणूक आयोग घेऊ शकतं, फक्त त्यांना मतदार यादी मात्र ती रिवाईज करावं लागेल. मात्र नवीन कायदे जे झाले आहेत ज्याच्यामुळे सदस्य संख्या ही परत कमी करण्यात आली चार ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी, त्याच्या आधारे जर निवडणुका घ्यायच्या असतील तर परत सगळी प्रक्रिया नव्याने करावं लागेल. मग या निवडणुकीच्या प्रक्रियेला वेळ
Audio Jungle.